जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ आंबेडकरवादी संघटनांनी केला रास्ता रोको आंदोलन. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर वकील राकेश किशोर यांनी केलेल्या हल्ल्याचे पडसाद देशभरात उमटत आहेत. संगमनेरात आंबेडकरवादी व मागासवर्गीय संघटनांच्या वतीने बसस्थानकासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हल्ला करणाऱ्या मनुवादी विचारसरणीचा धिक्कार असो, अशा घोषणांनी आंबेडकरवादी व मागासवर्गीय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. वकील राकेश किशोर यांच्यावर तत्काळ कारवाई करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
या देशाच्या स्वातंत्र्यावर, या देशातल्या लोकशाही व्यवस्थेवर, या देशामध्ये लोकशाही समाजवादाचं स्वप्न पाहणाऱ्या सर्व घटकामधनं आलेले माझे सगळे भावांनो आणि बहिणींनो, या पद्धतीने आपल्याला आज रस्त्यावर यावं लागलेलं आहे. आपण कायम रस्त्यावर येणारी माणसं आहोत, आपण अन्याय सहन करणारी माणसं नाही आहोत. ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः थोडं आपण पण नीट हे सगळं बघितलं पाहिजे. मला आठवतंय, मी जेव्हा आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आले, याच्यामध्ये जे माझ्या वयाची माणसं असतील ते कदाचित त्या दिवशी तिथे उपस्थित असतील. 6 डिसेंबर 92ला तिकडे बाबरी मशीद पाडली जात असताना आम्ही इथे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ उपोषण केलं होतं आणि त्या दिवशी तिथे चाललेल्या सगळ्या दुभाकुळाचा निषेध आम्ही या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ केला होता. त्यांनी तोच दिवस निवडला होता की ज्या दिवशी बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं. ज्या माणसाने या देशाला दोन गोष्टी दिल्या असं मी मानते, इथल्या दीनदलित जनतेच्या मनामध्ये स्वाभिमानाची ज्योत जागृत केली, चैतन्य निर्माण केलं, या देशातल्या महिलांसाठी हिंदू कोड बिलासारखी एक महान गोष्ट दिली आणि भारतीय संविधान निर्मितीमध्ये अपार कष्ट घेतले. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिवस यांनी ज्या पद्धतीने निवडलेला होता तेव्हापासूनच यांची पावलं आपण ओळखलेली होती. दुर्दैवाने असं झालं की सत्तेमध्ये ते जाऊन बसल्यामुळे कधी दिल्लीत संविधानाची प्रत जाळली गेली आणि आता भूषण गवई साहेबांवरती झालेला हल्ला, भूषण गवई साहेबांनी ज्या दिवशी शपथ घेतली ना संविधानावर हात ठेवून की मी या देशाचा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून शपथ घेतो, आणि ज्या दिवशी ते कोर्टात पहिल्यांदा आले काय बोलले, कोणी कोणी पाहिले? तर आपण आपल्या चळवळीत अधिक जागरूकता आणली पाहिजे. ते आले आणि काम करताना बोलले जय भीम.
मी संविधानाचा पाईक आहे. मी या भारतीय संविधानाचा आधार घेऊन इथे काम करणार. मला या भारतीय संविधानाने इथे पोहोचवलेलं आहे आणि त्या संविधानाचा पाईक होऊन मला इथे काम करायचंय. त्या दिवशी संध्याकाळपासून सनातनी म्हणवणाऱ्यांनी ट्रोलिंग सुरू केलं भूषण गवई साहेबांना.
खरं हा सर्वोच्च पद आहे आणि सर्वोच्च पदावरती बूट फेकणं हे लक्षण कसलं आहे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. या देशामध्ये आज इतके विविध प्रश्न आहेत. बेरोजगारी आहे, पूरग्रस्त आलेला आहे, पूरग्रस्त लोक एकदम म्हणजे लोक त्रासलेले आहेत आणि हे सगळे विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं. आणि सरन्यायाधीशावरती बूट फेकणं ही बाब म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. आज आपण सर्व जीवनामध्ये जर आपण बघता न्यायाधीश, साधा न्यायाधीश जरी असला तरी त्याला आपण घाबरतो. आणि ह्या देशाचा ज्या संविधानाने देशाचं सर्वोच्च न्यायालयाचं सर्वोच्च पद ज्या माणसाला दिलं आहे त्याच्यावरती हे लोक बूट फेकण्याचा प्रयत्न करत असेल तर या देशामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे असं मला वाटतं. हे संविधान, लोकशाही सगळं काही त्याला हाणून पाडण्याचा हा सर्व प्रताप आहे. म्हणून ह्या गोष्टीचा आपण सर्वांनी मिळून निषेध केला पाहिजे. जो बूट फेकतोय त्याच्यावरती आजपर्यंत गुन्हा नाही, त्याच्यावरती कारवाई नाही, तर ह्या देशामध्ये जर सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावरती सरन्यायाधीश माणसाला जर न्याय भेटत नसेल तर सर्व माणसाला न्याय कसं भेटेल, या भेटेल या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. या सर्व बाबींचा विचार करून आपण आपल्या लोकांमध्ये, तळागाळामध्ये या सर्व गोष्टींचा आपण विचार आपण पोहोचवला पाहिजे. खरोखर संविधान बचाव, लोकशाही बचाव हे आपण बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण या देशामध्ये या सर्व गोष्टींचा, या सर्व गोष्टी छेद देऊन वेगळी विचारसरणी आणि वेगळा विचार मारण्याचा गोष्ट या देशामध्ये चालू आहे. या सर्वांना, या सर्व गोष्टींना आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन हाणून पाडण्याची गरज आहे. खरोखर ह्या जो हल्ला झाला या हल्ल्याचा मी सर्व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करतो, थांबतो.
ते आणि आज त्यांनाच न्याय मिळवण्यासाठी, त्यांचा न्याय निवाडा होण्यासाठी आपल्याला आज मोर्चा करावा लागतो. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि फक्त एका समाजाचे म्हणून हा मोर्चा केला असं नाहीये. आता बाकीच्यांना पण कळायला पाहिजे, आपण सुद्धा आपल्या देशाचे हे न्यायाधीश आहेत. कुठे गेले मुसलमान, कुठे गेले हिंदू, कोणीच नाही. आज रस्त्यावर फक्त 50-100 लोक. याचा अर्थ असा होतो की आपल्या सरन्यायाधीशांना आपण काय म्हणतो, त्यांच्यावर बूट फेकण्यात आला. एक मोठं घटना या भारतामध्ये घडली, याचा निषेध करण्यासाठी सर्वांनी रस्त्यावर यायला पाहिजे होतं, अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. आणि मी आजकाल जो कट्टरतावाद, जातीयवाद आणि काय काय लोकांचा जो माज वाढला याच्यावर मी सांगू इच्छितो, जर तुमचाही माज वाढणार असेल तर आमचाही माज वाढणार, आणि तुमची कट्टरता वाढणार असेल तर आमची कट्टरता एकदम वाढणार. त्याच्या पुढं तुम्ही इथून संयम ठेवा, नाहीतर संघर्ष हा अटळ आहे. जय भीम.
आपले न्यायाधीश गवई साहेब यांच्यावरती आज या ठिकाणी जो बूट फेकून त्यांचा जो अपमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे, 140 कोटी जनतेचं रक्षण या संविधानाच्या माध्यमातून होत आहे.
आणि अशा या एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीचं या ठिकाणी अपमान करणे म्हणजे त्यांना त्याच्या मागचे कारण सुद्धा आपल्याला माहीत आहे. खूप काही बोलणं या ठिकाणी सविस्तर वाटत नाही. आमच्या ताईंनी त्याचप्रमाणे बऱ्याच वक्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरी मी या ठिकाणी संगमनेरच्या मुस्लिम समाजाच्या वतीने, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्याचा जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि आताच आमच्या मित्रांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, अगदी बरोबर आहे का या ठिकाणी आज संविधानाचं रक्षण, संविधान हे सगळ्यांसाठी आहे. आज या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने मराठा समाज सुद्धा पाहिजे नव्हता, मुस्लिम समाज पाहिजे, मारवाडी, गुजराती पाहिजे, जैन पाहिजे, सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने पाहिजे. कारण आज जरी त्यांना वाटत असेल का हा मनुवाद खूप चांगला आहे, पण येणाऱ्या काळात तुम्हाला कळेल मनुवाद ज्या काळात होता त्या काळात या देशाची परिस्थिती काय होती, या सर्वसामान्य लोकांची परिस्थिती काय होती. त्याच्यामुळे मी म्हणतो आधी मनुवाद वाचा मग संविधान वाचा, तेव्हा तुम्हाला या संविधानाचं महत्व कळेल. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अतिशय खालच्या पातळीवरती जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. सुप्रीम कोर्टाचे जज भूषणजी गवई साहेब यांच्यावर बूट फेकण्याचा जो प्रयत्न केला त्याचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि नेहमीच आमचे हिंदू उदय सम्राट सरसेनापती सांगायचे की ज्या ठिकाणी निळा असेल त्या ठिकाणी भगवा आलाच पाहिजे, भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र असलीच पाहिजे. मी या ठिकाणी निळ्याबरोबर भगवा कायमच राहील असे ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गवई साहेब यांच्यावर जो बूट फेकण्यात आला आणि भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, तो केवळ काही त्यांच्यावरच झालेला नाहीये. तो एकूणच आपण जे काही आपलं भारताचं संविधान आहे, आपली जी काही भारतीय संस्कृती आहे, आपला जो काही सर्वसमावेशक विचार आहे, या सगळ्या गोष्टींवर फेकण्यात आलेला का करण्यात आलेला तो हल्ला आहे. आणि तो हल्ला करत असताना अत्यंत सुनियोजित पद्धतीने जे काही सनातनी वृत्तीचे लोक आहेत, जे मनुवादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी वर्णव्यवस्था आणायची आहे, चातुर्वर्ण आणायचं आहे, त्यांचं हे एक प्रकारचं सुनियोजित षडयंत्र आहे आणि त्याचा एक भाग म्हणून हा अशा प्रकारचा हल्ला करण्यात आलेला आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की या सगळ्या विचारांच्या मागे कोण असतं, तर या देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची जी संघटना आहे, या संघटनेने अनेक विविध प्रकारचे जे काही आघाड्या उघडलेल्या आहेत त्यातलाच हा एक प्रकार असतो. आणि अशा प्रकारच्या व्यक्तींना पुढे करून हा हल्ला केला करण्यात येत असतो. त्यामुळं हा जो हल्ला झालेला आहे हा केवळ सरन्यायाधीश यांच्यावरच नाही, तर हा संपूर्णपणे ज्यांना छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करण्याचं ज्यांनी नाकारलं, ज्यांनी महात्मा गांधींनी आपलं सर्वस्व देशाला दिलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचा त्यांनी ज्यांनी मिळवून दिलं, त्या राष्ट्रपित्यांचा हत्या करण्यामध्ये ज्यांचा ज्या विचारसरणीचा हात आहे, त्याचप्रमाणे आपले जे काही साधू संत आहेत, वारकरी संप्रदायातले जे आपले संत आहेत, संत ज्ञानेश्वरांना ज्यांनी छळलं, संत ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांना आत्महत्या करण्याला ज्यांनी भाग पाडलं, ती जी विचारसरणी आहे, संत तुकाराम महाराजांना ज्यांनी हयातभर छळलं, तुकाराम महाराजांचे विचार ज्यांना पचवणं खूप अवघड गेलं आणि तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवून हा विचार संपून टाकता येईल असा प्रयत्न ज्यांनी केला, त्यानंतरही संपूर्ण तुकारामांच्या गाथा जेव्हा लोकांच्या मुखोद्गत राहिल्या तर त्यावेळेला संत तुकाराम महाराजांना संपवण्याचं ज्यांनी काम केलं, अशा संतांना छळलेले, भारतीय संस्कृतीतले आदर्श मूल्य जे आहेत त्या मूल्यांना नाकारणारे आणि वर्ण वर्चस्व आणि जाती वर्चस्व निर्माण करण्यासाठी ही जी सनातनी प्रवृत्ती आहे, ही सनातनी प्रवृत्ती केवळ देश पातळीवरच नाही, गावात गल्लीत आपल्याला या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण अत्यंत स्पष्टपणे आणि सरळ आपण ज्या विचाराचे पाईक आहोत तो विचार सर्वसमावेशक आहे, तो विचार सत्याचा आहे, तो विचार सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. आणि अशा वेळेला या देशामध्ये ही जे काही सुरू झालेलं आहे त्याचाच एक कट कारस्थान म्हणून हा बूट त्या ठिकाणी फेकण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण सर्वजण प्रथमतः या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करूया.
आलेलो आहोत. मला हे म्हणायचं आहे की भारतातील 140 कोटी जनतेचा हा अपमान आहे. एकटा भूषण गवईंचा अपमान नसून हा तुमचा आमचा अपमान आहे. संपूर्ण भारतातील 140 कोटी जनतेचा अपमान आहे. मी या घटनेचा संगमनेर तालुका सकल मातंग समाजाच्या वतीने, मातंग एकता आंदोलन राष्ट्रव्यापी सामाजिक संघटनेच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. थांबतो.
आज या ठिकाणी आपल्या संगमनेर तालुक्याच्या वतीने या देशाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. या ठिकाणी आपण बघितलं, हल्ला होण्याच्या काही दिवस अगोदरच भूषणजी गवई यांनी सांगितलं का हा देश कायद्याने चालेल, हा देश कोणाच्या सांगण्यावरून चालणार नाही. आणि मला तर असं वाटतं का गवई साहेबांचं हे स्टेटमेंट या लोकांना त्या ठिकाणी पचलेलं दिसत नाही, कारण हा देश घटनेवर चालणारा देश आहे आणि या देशामध्ये जर परिस्थिती बघितली तर सध्याची परिस्थिती अतिशय चुकीची दिसते आहे.
कोणाचा तरी फोन येणं, त्या ठिकाणी चुकीच्या लोकांच्या सांगण्यावरून गुन्हे दाखल करणं, अशी परिस्थिती जर आपल्याला अनुभवायला मिळत असेल तर खऱ्या अर्थाने लोकशाहीची हानी झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.